नमस्कार. राज्यामध्ये बघितलं तर सोयाबीनचे सकाळचे मार्केटचे बाजारभाव काय होते या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अमरावतीमध्ये जर बघितलं तर स्थानिक व्यापाऱ्यांकडे सरासरी 5000 रुपये तर जास्तीत जास्त 5500 रुपयाच्या पुढे बाजारभाव स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये अमरावतीमध्ये पाहायला मिळत आहे. सर्वांनी व्हिडिओला फक्त फक्त लाईक नक्की करा. यानंतर नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर स्थानिक व्यापाऱ्यांकडे सरासरी 5000 तर जास्तीत जास्त 5650 रुपये मार्केट स्थानिक व्यापाऱ्यांकडे आहे. नंतर बीड जिल्ह्यात बघितलं तर सरासरी 5000 तर जास्तीत जास्त 5400 रुपये मार्केट स्थानिक व्यापाऱ्यांकडे पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर कमीत कमी 5100 तर जास्तीत जास्त 5400 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर लातूरमध्ये स्थानिक व्यापाऱ्यांकडे बघितलं तर कमीत कमी 5000 तर जास्तीत जास्त 5700 रुपये मार्केट त्या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर अकोला, वाशिममध्ये बघितलं, वाशिममध्ये खास करून बघितलं तर सरासरी 5500 तर जास्तीत जास्त 6000च्या दरम्यान बाजारभाव त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद.